करीन मग म्हटलं तर त्या करीन मगला अर्थ नाही.
ऊस रोप लावण्यापूर्वी खत देणे आवश्यक.
आजच करीन असा तो शब्द बदला, करीन मग बाजूला ठेवा आणि ते आजच करीन मी हा शब्द आणा. सरी पाडलेली आहे. मग ॲडव्हान्स पद्धतीने जायचं असेल तर दोन तीन टन त्याच्यामध्ये गांडूळ खत टाकू शकताय, सरीमध्ये कोंबडी खत टाकू शकताय. कोंबडी खत टाकत असताना ते चांगलं पिकलेलं पाहिजे, प्रक्रिया केलेलं पाहिजे. दोन तीन महिने त्याच्यात पाणी वगैरे टाकून त्यातली उष्णता बाजूला काढलेली पाहिजे. नाहीतर त्या साहेबाचं लेक्चर ऐकलं मी, कोंबडी खत टाकणं सगळा ऊस जळाला माझा, उष्णता वाढली. असं काही करू नका. कारखान्याकडून मळी मिळते, ती प्रक्रिया केलेली मळी वापरा, ताजी मळी वापरू नका. ताजी मळी ती मेनचट असते, ती मळी वापरली तर रानात पाणी साचून राहील, त्याने सुद्धा ऊसाला शॉक बसू शकतो. त्याच्यामध्ये सल्फरचं प्रमाण जास्त असतं, ती सुद्धा प्रक्रिया केलेली मळी तुम्ही टाकू शकताय. सरी पाडलेली त्याच्यामध्ये रासायनिक खतं टाका लागवडीच्या वेळेला. आपण जी शिफारस केली आहे पूर्व हंगामी ऊसासाठी ती दहा सव्वीस सव्वीस अडीच बॅगा टाका. एखाद्या शेतकऱ्याला अडीच बॅग कशी काय अर्धी बॅग फोडायची, तीन बॅगा टाका. युरियाची एक बॅग ऊस उगून आल्यानंतर टाकली तरी चालेल, सुरुवातीला टाकली तरी चालेल. दोन महिन्याचा ऊस झाला, तीन बॅगा युरियाच्या टाका, एखादी बॅग अमोनियम सल्फेटची टाका, टाकता येईल. लागवडीच्या वेळेला रासायनिक खताबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्य असलेली जी खते आहेत, zinc sulphate, ferrous sulphate, manganese sulphate, boron याची एक कॉम्बी नावाची बॅगच मिळते. इकडे मिळते का नाही माहित नाही, मिळते का साहेब?
भेटते भेटते भेटते.
मग ती बॅग त्याच्यात टाका. एखाद्याच्या रानात चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, ऊस पिवळा पडतोय, त्या शेतकऱ्याने ती सूक्ष्म अन्नद्रव्य टाकली पाहिजे. त्या शेतकऱ्यांनी सल्फर गंधक नावाचं जे खत आहे ते सुद्धा एकराला साधारणपणे बारा ते पंधरा किलो, हेक्टरी चाळीस ते साठ किलो टाकता येतं. सल्फर त्याच्यामध्ये टाका. अलीकडच्याच काळामध्ये काही जनावरांना इंजेक्शन दिल्यानंतर पटकन पाना सोडते, दूध देते. तशी सुद्धा ऊसामध्ये जैविक शेवाळ, सागरी शेवाळ आलेला आहे. दाणेदार सागरी शेवाळे आठ ते दहा किलो एकराला टाका. ह्युमिक ऍसिड आहे, हे लिक्विडही मिळते, दाणेदारही मिळते, ते पण एकराला आठ दहा किलो सरी पाडतानाच टाका. आणि ही खतं टाकल्यानंतर, गाडल्यानंतर तुमची त्या ठिकाणी ऊसाची लागण करा किंवा रोप लावा. लागण करत असताना या पट्ट्यामध्ये मी पाहिलं बऱ्याचशा जमिनी भारी आहेत. काल कोणीतरी सांगितलं इथं चाळीस फूट खोल जमीन.